श्री swamisamart, जय जय swamisamart. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्या घरात अगदी लहान मुलापासून वृद्ध माणसापर्यंत प्रत्येकालाच दृष्ट लागत असते, प्रत्येकाला नजर लागत असते. त्यातल्या त्यात लहान मुलांना तर खूपच लागते. तसेच घरातील जे काही गोंडस बाळं असतात किंवा जे काही एकदम धष्टपुष्ट असतात त्यांना तर निश्चित लागतेच लागते. आता हे कशामुळे लागतं, दृष्ट लागणे म्हणजे काय, दृष्ट कशी लागते व त्यावर रामबाण उपाय काय, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून अलिप्त राहणार नाही. तर पहा, हसता खेळता निरागस चेहरा बघून समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात एक वेगळी वाईट विचारांची शक्ती निर्माण होते. ती म्हणजे दृष्ट लागणे, नजर लागणे. मुलांवर नकारात्मक शक्तींचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्यांचे मन मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. तसेच मोठ्या व्यक्तीच्या बाबतीत अनेक वेळा असे घडते. करिअरमध्ये खूप मेहनत करूनही तुम्हाला चांगले परिणाम पाहावयास मिळत नाही किंवा तुमचे अभ्यासात मनही लागत नाही. घरात कलह आणि वाद निर्माण होतात. घरात शांततेचे वातावरण नसते आणि प्रत्येक वेळी कोणाची तरी तब्येत बिघडते. हे सर्व दृष्ट लागण्याने तसेच निगेटिव्ह एनर्जी यामुळेही होऊ शकते. वाईट दृष्टीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करू शकतो ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्राचीन काळापासूनच लोक वाईट दृष्ट दूर करण्यासाठी अनेक मार्गांनी प्रयत्न करीत आहेत. आज आपण काही सोपे उपाय या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी बहुतेक लोकांसोबत हा प्रकार घडतो. तुमचं सगळं व्यवस्थित चांगलं चाललेलं असतं आणि अचानक दिवस फिरल्यासारखं वाटू लागतं. घरात सातत्याने भांडणे, वादविवाद, कलह, अचानक घरातील सदस्य आजारी पडणे, लहान मुलं सतत किरकिर करणे, घरातील काचा अचानक फुटणं, भांडी अचानक पडणं, भांड्यांना चीर पडणे, घरात प्राणी असतील तर त्या प्राण्यांचं सतत ओरडणं, विवळणं, अचानक खर्च वाढणं, शेजारच्याचं आपल्या विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होणं, डोळ्याखाली काळी वर्तुळं वाढणं, झोप उडणं, ठरलेल्या कामात सतत अडथळा येणं, अशा प्रकारची अनेक लक्षणं तुम्हाला जर दिसत असतील तर आपल्या मनात असाही प्रश्न निर्माण होतो की अरे रे, असं नेमकं काय घडतंय? तर हे बहुतेकदा वास्तुदोषामुळे घडतं किंवा नजरदोषामुळे. परंतु बहुतेक वेळा या सर्व अडथळ्यांमागे कारण असतं ते म्हणजे नजरदोष, म्हणजेच दृष्ट लागणे. नजरदोष म्हणजेच नजर लागणं किंवा दृष्ट लागणं. आपण नजरदोषांची लक्षणं तर जाणून घेतलीच, पण नजर नेमकी कशी लागते आणि नजरदोष दूर कसा करावा, नजर कशी काढावी याचे उपाय आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. नजर लागते म्हणजे नेमके काय होते? प्रत्येक व्यक्तीचा एक ऑरा असतो, जे विज्ञानही मान्य करतं. या ओऱ्यावर दुसऱ्याच्या विचारांचा, सहवासाचा परिणाम होत असतो. जर त्यावर वाईट विचारांचा, सहवासाचा परिणाम झाला तर आपला ऑरा डिस्टर्ब होतो, म्हणजेच दृष्ट लागते. ज्योतिषशास्त्रानुसार म्हणायचं झालं तर व्यक्तीच्या विचारांचा परिणाम त्याच्या सभोवतालच्या वातावरणावरही होतो. एखादी व्यक्ती आपल्या मनात जेवढे चांगले विचार टाकत असते किंवा आपला जेवढा चांगल्या प्रकारे विचार करत असते तेवढंच त्या व्यक्तीच्या सभोवतालचं अदृश्य तेज चमकत जातं, पांढरं होत जातं. हे जर एखादी व्यक्ती मनात सातत्याने वाईट विचार करत असेल तर तेवढ्याच प्रमाणात तिच्या सभोवताली काळ्या रंगाचं अदृश्य तेज बनत जातं. सतत वाईट विचार करणाऱ्याच्या चेहऱ्यावर निगेटिव्हिटी दिसते, नकारात्मकता दिसते. वाईट विचार करणाऱ्या व्यक्तीभोवती नकारात्मक शक्ती निर्माण होते आणि नजर लागण्याचे प्रकार घडतात. आता नजर कशी लागते हे आपण जाणून घेऊया. असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा आपल्याबद्दल वाईट चिंतत असलेल्या माणसाची नजर आपल्याला पटकन लागते. आपण त्याला नजर लागली किंवा दृष्ट लागली असेही म्हणतो. जेव्हा एखादा व्यक्ती चांगले यश मिळवते, नाव कमवते, तेव्हा त्याच्या आजूबाजूला चांगल्या मत्सर, त्याचा चांगलं चितणारा, वाईट चितणारा या लोकांची गर्दी निश्चित होतेच. आणि असे लोक आपल्यासाठी खूप हानिकारक असतात, आपल्या प्रगतीत हे अडथळे निर्माण करतात. आता पाहूया नजर कशी काढावी, नजर दोष दूर करण्याचे उपाय आपण पाहणार आहोत. 1 नंबर, संध्याकाळी हातात खडा मीठ घेऊन उलटसुलट दिशेने 7 वेळा फिरवायचं.
ज्याची नजर काढायची आहे त्याच्याभोवती हातात खडा मीठ घ्यायचं, मूठ बंद करायची आणि 3 वेळा एका बाजूने, 3 वेळा दुसऱ्या बाजूने, 4 वेळा 7व्या वेळा समोरून, असं 7 प्रकारे स्वतःवरून किंवा ज्या व्यक्तीची नजर काढायची आहे त्याच्यावरून उतरवून घ्यायचं किंवा ओवाळून घ्यायचं. नंतर ते मीठ बादलीतील पाण्यात टाकायचं किंवा मग वाईट नजरेपासून मुक्त होण्यासाठी थोडेसे खडे मीठ घ्या आणि ते 7 वेळा डोक्याच्या वरच्या बाजूपासून पायापर्यंत खाली उतरवा. नंतर ते एक ग्लास पाण्यात टाका. त्यानंतर ते पाणी बाहेर कुठेतरी नेऊन फेकून द्या किंवा सिंकमध्ये जरी टाकलं तरीही चालेल. 2 नंबर, नजर लागू नये म्हणून घराच्या एखाद्या कोपऱ्यात, कामाच्या ठिकाणी निळ्या रंगाच्या धाग्याचे नजररक्षा कवच वापरायचं. निळ्या रंगाच्या कपड्याचे नजररक्षा कवच वापरायचं. 3 नंबर, तुम्ही ब्रेसलेटमध्ये किंवा गळ्यातील चेनमध्ये निळ्या रंगाच्या डोळ्याचं नजररक्षा कवच घालू शकता, जे बाजारात सहजपणे उपलब्ध असतं. 4. काही ठिकाणी ज्वारीची भाकरी, त्यावर लाल तिखट आणि तेल घालूनही नजर काढतात. 5. नजर लागू नये म्हणून दारावर काळी बाहुली, लिंबू, मिरची, बिबवा हे देखील लटकवला जातो. ज्यांचा विश्वास असेल त्यांनीच करा. अंधश्रद्धा पसरवण्याचं काम मी करत नाही आणि मला आवडतही नाही. 6 नंबर, वाईट वाईट दृष्ट दूर करण्यासाठी उपाय. तांब्याच्या भांड्यात पाणी आणि ताजी फुले घ्या आणि वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यावरून 11 वेळा काढून टाका, म्हणजेच ओवाळून टाका. त्यानंतर ते पाणी झाडाखाली टाकून द्या. जवळपास झाड नसेल तर मोकळी जागा असेल तेथे नेऊन टाकलं तरीही चालेल. जर तुमची जेवणावरून वासना उडाली असेल तर चिंचेच्या 3 बिया घ्या, म्हणजे चिंचोके, आणि 7 वेळा डोक्यावरून उतरवून त्यानंतर ते जाळून टाका. 7. कोरड्या लाल मिरच्या म्हणजे सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या, डोक्यावरून 7 वेळा उतरवायच्या, नंतर त्या जाळून टाकायच्या. हातात किंवा पायात काळा धागा बांधल्याने वाईट नजरेपासून आपणास मुक्ती मिळते. 8. हनुमान चालिसा आणि बजरंग बाण यांचे जप केल्यानेही वाईट नजर लवकर टाळता येते. 9 नंबर, वाईट नजर टाळण्यासाठी पंचमुखी किंवा हनुमानजींचे लॉकेट परिधान जरी केले तरीही चालते, तेही अतिशय उत्तम. 10. मुलांवर नकारात्मक शक्तींचा प्रभाव लवकरच पडतो, कारण त्यांचे मन मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूपच कमकुवत असते.
जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. दृष्ट लागल्याने मुलांमध्ये विविध बदल दिसून येतात. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला दृष्ट लागली तर ते मूल सतत रडत असतं, त्याचे शरीर तापाने फणफणतं, चिडचिड करतं इत्यादी गोष्टी दिसून येतात. काही सोपे उपाय करून मुलांच्या या समस्या दूरही केल्या जाऊ शकतात. काही मुलं तब्येतीनेही उतरतात. एका दिवसात नजर काढण्यासाठी प्रभावी उपाय. 1 नंबर, तुमच्या मुलाला वारंवार दृष्ट लागत असेल तर मंगळवारी एका चांदीच्या तावीजमध्ये हनुमान महाराजांच्या मूर्तीवरील शेंदूर भरून घ्या. तो तावीज काळ्या दोऱ्यात बांधून मुलाच्या गळ्यात घाला किंवा गळ्यात बांधा. हनुमान महाराजांच्या पायाच्या तिथीला शेंदूर आणायचा. पहिल्यांदा पुजारीजींना विचारा आणि नंतर आणा. 2 नंबर, लवंग ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्वाची मानली आहे. तिला अतिशय असं महत्त्वाचं स्थान आहे. त्याचप्रमाणे नजरदोष दूर करण्यासाठी लवंग खूप महत्त्वाची मानली जाते. लवंगाचे उपाय खूपच फायदेशीर ठरतात. यामुळे नजरदोष तत्काळ दूरही होऊ शकते. जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागली असेल तर 5 संपूर्ण लवंगा, शाबित लवंगा, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्या वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा सरळ आणि 7 वेळा वरून खाली उलट्या दिशेने ओवाळून उतरवून नंतर त्या जाळून टाका. असे केल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. 4 नंबर, जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर काळ्या कपड्यात नारळ बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधा. यामुळे नजर लागली असेल तर आराम मिळतो. याशिवाय काळ्या कपड्यात गुढ्या बांधून घराच्या मुख्य दरवाजावरही लटकवतात. 5 नंबर, नजर लागली असेल तर हा उपाय करण्यासाठी मंगळवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. सकाळी स्नान करून हनुमान महाराजांची पूजा करावी. यावेळी त्यांना लाल चोळा आणि लाडू अर्पण करा. हा उपाय सलग 7 मंगळवार करा. यानेही तुमची नजरदोष दूर होते. 6 नंबर, तुम्हाला वाटतंय की एखाद्या व्यक्तीची तुमच्या मुलांना नजर लागली तर त्याच व्यक्तीचा हात तुमच्या मुलाच्या डोक्यावरून फिरवून घ्या. यामुळे मुलाची नजरदोष, त्याचप्रमाणे लागलेला जो काही नजरदोष आहे किंवा दृष्ट आहे तीही कमी होते. 7 नंबर, घरामध्ये कोणत्याही प्रकारचा कलह असल्यास किंवा घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागल्याचे तुम्हाला वाटत असल्यास दररोज सुंदरकांडचा पाठ करावा.
सुंदरकांडचा पाठ करावा. तसेच घरात अगरबत्ती लावावी, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. 8 नंबर, घरातील लहान बाळाला नजर लागली आहे असे वाटल्यास, ते सतत रडत असल्यास, चिडचिड करीत असल्यास एका तांब्यात किंवा पेल्यात, तांब्याच्या पेल्यात पाणी घ्या आणि ताजे फूल घेऊन बाळाच्या डोक्यावरून 11 वेळा फिरवा. यामुळे वाईट नजरदोष नष्ट होते. 9 नंबर, जर तुम्हाला वाटत असेल की व्यवसायाला एखाद्याची नजर लागली आहे, ज्यामुळे व्यवसाय अचानक ठप्प झाला आहे, तर व्यवसायाच्या ठिकाणी लाल रंगाची हनुमान महाराजांची मूर्ती किंवा चित्र तुम्ही लावू शकता. 10 नंबर, रोज सकाळी लाल फुले त्या फोटोस अर्पण करावे. तसेच धंद्याच्या ठिकाणी शंखामध्ये पाणी शिंपडावे किंवा भरावे. असे केल्याने व्यवसायात पुन्हा तेजी येते आणि नजरदोषही नष्ट होते. 11, मुलाला अंधाराची किंवा एकटे कुठे जाण्याची भीती वाटत असेल तर शुक्ल पक्षातील एखाद्या मंगळवारी हनुमान चालिसेचे पुस्तक हनुमान महाराजांच्या मंदिरात अर्पण करा. त्यानंतर हनुमान महाराजांच्या उजव्या खांद्यावरील शेंदुराने मुलाला किंवा मुलीला टिळा लावून लाल आसनावरती बसवून हनुमान चालिसेचं 11 पाठ करावेत. या उपायाने मुलांची भीती दूर होते. 12 नंबर, नजर लागली असेल तर मंगळवार हा दिवस पुन्हा सांगते अतिशय सर्वोत्तम असा मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान करून हनुमान महाराजांची पूजा करावी. त्यानंतर लाल चोळा आणि लाडू अर्पण करावेत. हा उपाय सलग 7 मंगळवार करावा. यामुळे नजरदोष दूर होते. अतिशय महत्त्वाचं सांगितलेले आहेत, खूप सारे उपाय सांगितलेले आहेत. यातील तुम्हाला जे जमतील तेच उपाय करा. असं नाही की सगळेच उपाय मी केले पाहिजे, ताई सगळेच उपाय करू का? नाही, तुम्हाला जे शक्य आहेत, तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्या प्रकारचेच उपाय तुम्ही करायचे आहेत. आता पहा, घराच्या छतावर कचरा साचू देऊ नये. तुटलेला आरसा किंवा काच वापरल्याने वाईट नजर लागते. म्हणूनच घराच्या कोणत्याही भागात तुटलेल्या काचा कधीही ठेवू नये. आपल्याला सवय असते साचून ठेवायचं, असं करायचं नाही. 14, भक्तिगीते ऐकल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक आणि पॉझिटिव्ह होते. आपल्या घरात आनंदी वातावरण निर्माण होते. 15, दररोज सकाळी आणि संध्याकाळी ओम या नामाचा जप करावा. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. 16, सकाळ संध्याकाळ घराच्या मुख्य दरवाजावरती दिवा लावावा. देव्हाऱ्यातही हाच नियम पाळावा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.